सध्या निवडणुकीचा ज्वर सोशल मीडियावर सुद्धा पाहायला मिळतोय. त्यात काहीसे विनोदी वाटणारे राजकीय व्यक्तींचे फोटो सुद्धा viral झाले आहेत. त्या फोटोंसोबत खुसखुशीत अशा टॅगलाईन जोडल्यामुळे या viral फोटोंची रंगत अधिकच वाढली आहे. पाहुयात या खास रिपोर्टमध्ये.
निवडणुकींचा ज्वर सोशल मीडियावर भारी. शरद पवार, उद्धव ठाकरेंचे डुप्लिकेट्स viral. कुठे राहुल गांधींच्या डोक्यावर मुकुट पगडी, तर कुठे हेमा, जया, रेखा, सुषमा viral. आपण जर का 2014 पूर्वीच्या आणि 2014 नंतरच्या lok sabha निवडणुका पाहिल्या तर या दोन्हींमध्ये एक मोठा फरक दिसतो आणि तो म्हणजे या निवडणुकांचं समाज माध्यमांवर उमटलेलं प्रतिबिंब. हे प्रतिबिंब 2014 पेक्षा 2019च्या निवडणुकांमध्ये जरा जास्तच उमटलेलं आणि पसरलेलं दिसतंय. त्यात आरोप प्रत्यारोप करणारे संदेश तर असतातच, शिवाय घटकाभर करमणूक करणाऱ्याही पोस्ट असतात. त्यातीलच ही पोस्ट पहा. यात शरद पवार मस्तपैकी फुगलेल्या पोटावर आपल्या दोन्ही हाताची घडी घालून निवांत गप्पा मारताना दिसतायत. गेली कित्येक वर्ष आपणच काय तर पवार साहेबांच्या कुटुंबियांनी सुद्धा त्यांना इतक्या रिलॅक्स मूडमध्ये चिल होताना आणि सार्वजनिक ठिकाणी अवांतर गप्पा मारताना पाहिलं नसेल. तर दुसऱ्या या फोटोमध्ये उद्धव ठाकरे मुंबईच्या पीक आवर्सच्या गर्दीमध्ये लोकल ट्रेनमध्ये निवांत बसून चिंतन करताना दिसतायत. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींचे आपण आतापर्यंत अनेक व्हर्जन पाहिलेत. त्यात मुस्लिम टोपी घातलेले, नमाज पडताना तर कधी मंदिरात हात जोडताना पाहिलंय. मात्र या viral झालेल्या फोटोमध्ये rahul gandhi चक्क बहादूर शाह जफर यांच्या वेशभूषेत दिसतायत. यात त्यांच्या डोक्यावर मुकुट आणि अंगावर सुवर्ण आभूषणं दिसतायत. तर या दुसऱ्या फोटोत राहुल गांधींना पंडित अकबर डिसूजांच्या वेशभूषेत दाखवण्यात आलंय. यात राहुल गांधींच्या डोक्यावर पगडी, कानावर जानवं तर गळ्यात क्रॉस अडकवलेला दिसतोय. यातील सगळ्यात viral झालेली आणि जनतेसाठी सावधानतेचा इशारा देणारी महत्त्वाची पोस्ट म्हणजे शोलेतल्या या चार नायक खलनायकांची एकत्र पोज. यात युती, महायुती, आघाडी आणि महाआघाडीच्या संदर्भात भाष्य करत मतदारांना सावध करण्यात आलंय.
तेव्हा या सगळ्या पोस्ट viral झालेल्या असताना यातील काही पोस्ट डोळे आणि कान उघडे ठेवून पुढे फॉरवर्ड करा म्हणजे मिळवलं. नितीन माधवसह ब्युरो रिपोर्ट, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.